नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी लक्ष्मण तायडे. आज दिनांक 13/11/2024 रोजी आज आपण चोपडा तालुक्यातील वडगाव सीम या गावामध्ये चंद्रकांत नरहर बाविस्कर यांच्याकडे आपण इथं आलेलो आहोत. आणि आपण हा भाग तुम्ही बघू शकताय की याला आपण एक वेळेस पोंगा भरणी आणि फवारणी केलेली आहे. तर चला तर मग आज आपण चंद्रकांत बाविस्कर यांच्याकडे जाऊया. नमस्कार.
नमस्कार.
बोला.
मी चंद्रकांत नरहर बाविस्कर, वडगाव सीम या शिवारात हे मी केळी लावलेली आहे. जवळजवळ मी हे ऑर्गॅनिक
नेटसर्फ कंपनीचे
नेटसर्फ कंपनीचं मटेरियल 4 वर्षापासून वापरतो आहे. मला याचा अनुभव 4 वर्षापासून आलेला असल्यामुळे मी हे कायमस्वरूपी वापरतो.
तरी आपण हे आपलं नेटसर्फ कंपनीचे जे औषधे आहेत हे आपणाला वार्षिक किती लागतात तरी?
तरी जवळजवळ मला वार्षिक म्हणून 50 ते 55 हजारपर्यंत वापरतो मी.
म्हणजे सरासरी 7,000 खोडांना आपल्याला एवढा खर्च येतो. हां, आणि 60-65 हजार रुपये.
हां, 60-65 हजाराचं.
चला असो. आणि आपण आज रासायनिक खर्च कमी झाला की नाही झाला हे आपण शेतकऱ्यांना सांगू शकाल?
रासायनिक खर्च मी कमीच केला आहे. जवळजवळ म्हणजे अधूनमधून एक वेळा ते साहेबांनी सांगितलं होतं, तर बुवा आपल्या शेतीला म्हणे पहिल्यापासून आहे सवय, तर एक वेळा देऊन टाकायचं बुवा रासायनिक खत.
प्रत्येक वर्षी आपण थोडं थोडं आपण कमी करत आहेत की नाही आहे?
देत हां, कमी करत आहे ना.
चालेल चालेल. चला, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.